नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच जणांना दिवसभर काम करून देखील रात्री झोप लागत नाही. किती थकलेलो असलो तरी देखील झोप येतच नाही आणि याचा परिणाम आपल्या मानसिकतेवर होतो. कारण झोप पूर्ण झाली तर मानसिक आरोग्यावर याचा परिणाम होणारच. आणि बरेच लोक असे देखील करतात, रात्री उशिरापर्यंत मोबाईल हातात घेऊन राहतात किंवा असा देखील विचार करतात की उद्या सुट्टी आहे यामुळे आज काय जागायला हरकत नाही, किती उशिरा झोपला तरी देखील चालेल, सकाळी शाळा, कॉलेज, ऑफिस कुठलीही कटकट नाही. किंवा बरेच लोक असा देखील विचार करतात की आठवड्यातील 5 दिवस अपुरी झोप घेऊन फक्त सुट्टीच्या दिवशी मस्त झोपून राहतात. एखाद्या वेळेस अपुरी झोप झाल्यास दुसऱ्या दिवशी आपल्या वागण्यावर, आपल्या कामावर त्याचा परिणाम दिसून येतो हे आपल्याला माहीत आहे. मात्र सतत अपुरे झोपेमुळे आपल्या मानसिकतेवर परिणाम हा होतोच, कारण झोप ही अन्न पाण्या इतकीच महत्त्वाची आहे. या मानसिकतेवर परिणाम होऊन मेंदूवर देखील परिणाम होतो. तर असे होऊ नये, आपली झोप पूर्ण व्हावी याकडे लक्ष द्या. तर बऱ्याच जणांना असला काही प्रकार नसेल तरी देखील झोप लागत नाही. तर टेन्शन, ताण, तणाव, वेगवेगळे अतिविचार यामुळे देखील असे होऊ शकते. तर ज्या व्यक्तींना झोप येत नाही अशा व्यक्तींनी रात्री झोपण्यापूर्वी अर्धा चमचा भरून ओवा घ्यायचा आहे, म्हणजेच अजवाईन याप्रमाणे घेऊन ही हातावर थोडी कुस्करून घ्या आणि कुस्करून घेतलेला जो ओवा आहे हा ओवा रात्री झोपण्यापूर्वी आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खायचा आहे. आणि हो, असा जर तुम्हाला ओवा खाल्ला जात नसेल तर यामध्ये थोडासा गुळाचा तुकडा तुम्ही टाकून खाऊ शकतात. आणि ही खाल्ल्यानंतर एक ग्लास भरून नॉर्मल कोमट पाणी पिऊन घ्यायचे आहे. आता उन्हाळा चालू असल्यामुळे तुम्ही माठातील पाणी पिलात तरी देखील चालेल. असे कंटिन्यू 7 दिवस करा. यामुळे अनिद्रेचा त्रास सहजतेने कधी निघून गेला हे देखील आपल्याला कळणार नाही. मोबाईल जरी तुम्ही बघत असाल तरी देखील सहजतेने तुम्हाला झोप लागेल व ही सवय देखील मोडेल. किंवा टेन्शन, ताण, तणाव यामुळे जरी हा त्रास होत असेल तर हा त्रास होणार नाही व अगदी गाढ आणि शांत झोप लागण्यास यामुळे मदत होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.